एवढी मोठी मोठी दगड हे काढले कशाला असतील किंवा हे खोदले कशाला असतील? तर बघा, या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर लोक या ठिकाणी येऊन गेलेले 100%. आणि अनेक लोकांना वाटतं की या ठिकाणी जुना जकात नाका म्हणजे आहे, या ठिकाणी सोनं पुरलेलं आहे महाराजांच्या काळातलं. नमस्कार मित्रांनो, मी Vilas Waghchoure. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही मला नेहमी इन्स्टावरती पाहत आलेला आहे. आज फायनली पुन्हा एकदा आपण शंभू सायकलवरती राईडवरती निघालेलो आहे. चला संपूर्ण राईड करूया. आज भरपूर दिवसातनं शंभूला बाहेर काढलेलं आहे. थोडा शंभूचा प्रॉब्लेम पण आहे सायकलचा, अजून काम करायचं काय खरं तर झालं नाही आहे. आणि काम करायचं म्हटलं तर भाऊसाहेब सायकल बारामती या ठिकाणी घेऊन जावं लागतं आणि 30-35 किलोमीटर इथून आहे बारामती. आणि एवढ्यात सायकलिंग पण केली नव्हती. आता नवीन जर्नी सुरू करणार आहे, त्यापूर्वी थोडी प्रॅक्टिस शंभूला घेऊन करतो आहे. संपूर्ण तुम्ही व्हिडिओ पाहत चला, म्हणजे आपल्या प्रवासाची जर्नी असणार कशी ते पण तुम्हाला पाहायला भेटेल. जादा नाही पण एक 15-20 किलोमीटर प्रवास असणार आहे. ते बघा सगळे पोरं कसे बसल्यात, मंदिरापाशी आहेत सगळे. चला फायनली आपण सायकल राईडला निघालो शंभू सायकलला घेऊन. तुम्ही शंभू सायकल पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, मी Vilas Waghchoure. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही नेहमी मला इन्स्टा आयडीवरती पाहत आलेला आहे. फायनली आज आपण राईडला निघालेलो आहे, कारण पुढची जर्नी आपली लांबची असणार आहे आणि लांब जाणार आहे तर आपल्याला प्रॅक्टिस ही सायकलवरती केली पाहिजे. मग आता निघालो आहे, संपूर्ण व्हिडिओ पहा. सायकलिंग करत असताना येणाऱ्या अडचणी या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगायचा प्रयत्न करेल, दाखवायचा प्रयत्न करेल. तुम्ही काय केलं पाहिजे, कुठली स्टेपनी सायकल चालवली पाहिजे, या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटेल. तर स्किप काय व्हिडिओ करू नका, संपूर्ण व्हिडिओ छोटाच असणार आहे आणि जादा नाही पण एक 10-15 किलोमीटरचीच राईड असणार आहे. चला, सायकलिंग करायचं म्हटलं तर सुरुवातीला तुमचा स्टॅमिना किती, त्यापेक्षा तुम्ही चालवताय सायकल किती, त्यापेक्षा तुमची मानसिकता कशी, हे खूप महत्त्वाचं असतं यामध्ये. सायकल चालवायची जर म्हटलं ना, बस ठरवायचं आहे आणि आपल्याला ते करायचं आहे तरच ते शक्य होतं. अन्यथा तुमच्याकडं लाखाची सायकल आहे आणि मग तुम्ही ते सायकलिंगच करणार नाही आहे, मग काय उपयोग आहे सायकलिंगचा. जर तुम्हाला सायकल चालवायची नसेल किंवा तुम्हाला सायकलिंग करायची नसेल तर तुमच्याच लाखाची सायकल असूनसुद्धा तुमचं अंतर उरकणार आहे का? तर नाही उरकणार. माझी सायकल ही पाहताय, हे ज्यादा काही कॉस्टली, ज्यादा किमतीची नाही आहे, पण बस हे माझे हे आहेत ना, हे दोन पाय, हे पाय दोन चालतात आणि अंतर उरकतं. चल, तर फायनली हे कुशेगाव आहे. आता कुशेगावच्या दिशेने निघालेलो आहे. चला, शंभू बघा आपली कशी चालते, मोकळी सोडली तरी पळते. भरपूर दिवसात सायकल चालवतोय, दम लागतोय आज. भरपूर म्हणजे भरपूर दिवसात चालवली आहे सायकल. तर मला बरेच जण मित्रांनो विचारत असतात की तू एवढ्या लांब लांब सायकलवरती जात असतो, मग सायकल चालवताना तुझे पाय दुखत नाहीत का, किंवा तुला दम लागत नाही का, किंवा तू थकत नाही का? तर माझेही पाय दुखतात, मलाही दम लागतो, मीही थकतो. पण घरातून निघताना असेल किंवा एखादं ड्रीम असतं, एखादं स्वप्न असतं, ते पूर्ण केल्याशिवाय घरी जायचं नाही, हा पहिल्यांदा मानसिकता तयार करतो किंवा तसं डोक्यामध्येच बिमवतो की बाबा आपल्याला हे करायचं आहे, करायचं आहे, करायचं आहे आणि मगच प्रवासाला निघायचं. तर आपण चोरमले वस्तीवरती आलो आहे. चला, इथं बरेच जण आपले ओळखीचे आहेत. चल, नरेंद्र पण हात करतोय. भरपूर दिवसातनं राईडला निघाल्यामुळं. तर राजेवाडी, ग्रामपंचायत दंडवाडी. एकंदरीत सांगत होतो मी तुम्हाला, ज्यावेळेस तुमची मानसिकता तयार होईल ना तेव्हाच तुम्ही प्रवासाला निघा, अन्यथा प्रवासाला निघू नका. कारण घरची ओढ, चला घरची ओढ असते आणि मग आपण प्रवासाला सुरुवात करतो, मग आपला प्रवासही होत नाही, मनही लागत नाही. असं एकंदरीत ह्या प्रवासाचं महत्त्व आहे किंवा असा त्याग असतो. घरच्यांची आठवण, जवळच्या लोकांचे संपर्क तुटतो, भेटणं होत नाही. या सगळ्या गोष्टीचा विचार करून ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडताना राईडवरती, त्यावेळेस तुम्हाला कुठंच प्रवासामध्ये थकवाही जाणवणार नाही किंवा जाणवला तरी तो तेवढ्या वेळापुरता असेल, कारण आपलं टार्गेट खूप लांब असतं. त्यामुळं प्रवासामध्ये अनेक अडचणी आल्या तर त्या अडचणीला सामोरे जात प्रवासामध्ये न थांबता तुमची सायकलिंग चालूच ठेवायची. हा एक तर आहे. बघू आपल्याला टार्गेट आपलं अजून लय लांब आहे, तिकडे जायचं आहे. फायनल आपण जगताप मळ्यामधून कुशेगावच्या दिशेने जात असताना वाटेमध्ये लागणार हे छोटीसं फॉरेस्ट आहे. फॉरेस्ट असं भरपूर मोठं आहे, पण जो काही फॉरेस्टमधला थोडा भाग जो या रोडच्या मध्ये येतो आहे किंवा हा रोड जो फॉरेस्टमधनं गेलेला आहे, हा तुम्हाला पाहायला भेटेल. हा परिसर असा आहे.
इथं तर खरं तर फार्म हाऊस आहेत. येताना पाणी घेऊन आलो नव्हतो, मित्रांनी पाणी दिलंय. थांबले आता खरं तर कुशेगावच्या घाटापाशी आहे आणि इथूनच एक शेजारी पानपोई म्हणून आहे तिथं की त्याला जुन्या काळातला जकात नाका सुद्धा म्हणू शकतो आपण. आत्ताच्या काळातला टोल नाका तर त्या काळातचा जकात नाका. दगडी रांजण आहेत, दाखवत्या व्हिडिओच्या माध्यमातून. पाणी पितो आणि इथूनच म्हणजे की कुशेगावच्या बरोबर घाट म्हणजे की बारामती आणि दौंड अशा सीमेवरती असणारा तो जकात नाका आहे. शिवकालीन आहे किंवा त्या अगोदर पणचा असू शकतो, पण इतिहासामध्ये असं सांगितलं जातं अनेक लोकांच्या या ठिकाणी आहेत की ह्या शिवकालीन असावा असा अंदाज आहे. तर जकान व्यापारी मार्ग होतं सुपर खरं तर शहाजीराजांचा परगणा आणि परगण्यामध्ये म्हटलं तर इकडून अनेक व्यापारी मार्ग असायचा. त्यावेळेस तिथं जकात गोळा केला जायचा की आपण जसं नाणेघाटला म्हणतो ना, नाणेघाटपाशी गेल्यानंतर तिथं देखील जकात नाका आहे, दगडी रांजण आहेत. इथं पण दगडी रांजण आहे, पण काही लोकांनी काय केलंय इथं नाही सांगत, संपूर्ण व्हिडिओ पास स्किप करू नका, तिथं गेल्यावरच कळेल तुम्हाला. पाणी पितून पुढे जातो. बघा आपला शंभू. फायनली आपण आलोय आता शिवकालीन जकात नाका. हाच आहे तो मित्रांनो शिवकालीन जकात नाका. ह्याला टोल नाका किंवा या ठिकाणी आहे ना हा जुना व्यापारी मार्ग होता असं देखील बोललं जातं. आणि आतमध्ये आता आपण पाहूया. आता तुम्ही विचार करत असताना की एवढी मोठी मोठी दगड हे काढले कशाला असतील किंवा हे खोदले कशाला असतील, तर बघा या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर लोक या ठिकाणी येऊन गेलेले 100%. आणि अनेक लोकांना वाटतं की या ठिकाणी जुना जकात नाका म्हणजे आहे या ठिकाणी सोनं पुरलेलं आहे महाराजांच्या काळातलं. तर या ठिकाणचं संपूर्ण दगडं काढायचं किंवा खोदकाम करायचं काम सुरू आहे. आणखी या ठिकाणी तुम्हाला जे मी बोलत होतो ना सुरुवातीलाच की या ठिकाणी दगडी रांजण आहे, हे पाहू शकता. हा दगडी रांजण हे असा या ठिकाणी असणारा दगडी रांजण आहे. आणि संपूर्ण हे तोडायचं म्हणजे की आता विचार करा, हे काढलं कशाने असेल, एवढे मोठमोठे दगडे ह्यांनी उकरलेले आहेत. आज जर ह्याचं जतन केलंच नाहीये तर उद्या याचा इतिहास असणारा हा नाहीसा झाल्याशिवाय राहणार नाहीये. हे तर 100% होणारच आहे, कारण जर ह्याच्यावरती लक्ष नाही दिलं, आता हे पुरातन खात्याकडं आहे, महाराष्ट्र सरकारकडं आहे, पण हे जागा आत्ता तर फॉरेस्टमध्ये येत आहे, हे फॉरेस्टमध्ये तर जागा येते आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहिलेलं आहे, हाच तो जकात नाका, टोल नाका, जुना व्यापारी मार्ग असणारा. आज त्याची अवस्था कशी झालेली आहे. बाहेरचं इतकं सुंदर दगडी काम आहे ना, पण आतमध्ये बघितलं तर तुम्हाला विश्वास बसणार नाही की असं झालं असेल. किंवा या ठिकाणी तुम्ही पाहायला येऊ शकता की आज जर ह्याचं जतन केलं नाही तर भविष्यात येणाऱ्या पिढीला हा दाखवता येणार नाही हे स्ट्रक्चर, हे तर नक्कीच आहे. आणखी एक तुम्हाला चित्र दाखवायचं होतं मला. ह्या जकात नाक्यावरती किंवा ह्या टोल नाक्यावरती तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल. हा संपूर्ण दगडी आता खरं तर ह्याच्यामध्ये पाणी जाऊन पाणी जाऊन हे भिंत काही दिवसांनी पडणार आहे, कारण फुगलेली आहे, पण बरेच दिवस अजून पण टिकल ते. पण एक तुम्हाला मी सांगत होतो ना, जे दाखवायचं आहे ना, हे पाहू शकता. एकाच चित्रावरती दोन मोरं कोरलेली आहेत आणि दोन मोरं, त्याच्यासमोर आणखी एक मोर आहे की आपल्या पिल्लाला भरवते खायला. विश्वास बसत नाही ना तुम्ही, त्यावेळेस बघा कसं डोकं वापरलं असेल. हे पाहू शकता, दोन्ही दिशेने बघितलं, दोन्ही मोरांचे तोंड एकच जोडलेले आहेत. म्हणजे कसं चित्र काढलं असेल. आणि दुसऱ्या ह्याच्यात एक मोर दुसरा आपल्याला पिल्लाला भरवताना दिसतोय. तर फायनल मित्रांनो, संपूर्ण तुम्ही हा ब्लॉग पाहिलेला आहे. कसा वाटला यार, कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा की अशी वास्तू पुन्हा बांधणं होईल का किंवा हा ऐतिहासिक वारसा पुन्हा राहील का, जर आपणच ह्याच्यावरती लक्ष नाही दिलं तर. बघा, जर कोणी कॉन्टॅक्टमध्ये असेल तर या पुरातन खातं असेल, महाराष्ट्र शासन असेल, गव्हर्नमेंट असेल, सरकार असेल, तिथपर्यंत ही बातमी पोहोचवा. कारण हे संपूर्ण असणारी वास्तू आहे ना, काही दिवसानंतर तुटल्या जाईल या गुप्तधनापोटी. आणि हे राहिली पाहिजे, टिकली पाहिजे, ह्याचा एक इतिहास आहे. नाहीतर हा इतिहास इतिहास जमा नाही हो, एवढीच काळजी वाटते म्हणून हा या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर सायकल राईडला शंभूला घेऊन आलो होतो, पण काहीतरी वेगळं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचं होतं. आणि आज येतोय तर बघतोय तर आणखी उकरायचं चालू आहे. काही दिवसानंतर हे संपूर्ण उकरून ते पाडावं नाही किंवा त्यांच्या डोक्यावरती पडावं नाही, एवढीच काळजी. आणि होईल तुम्ही सगळ्यांनी जर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर केला तर. डेली ब्लॉग आपले चालू आहेत यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही यार सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. एवढ्यात तर 300 सबस्क्राईब महिन्यामध्ये झालेले आहेत. Thank you तुमच्या सगळ्यांचे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी शंभूला घेऊन आणखी 6-7 किलोमीटर जायचं आहे परत, त्यामुळं मी अधिकचा वेळ नाही घेत. तुमच्या सगळ्यांना बाय बाय, thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.